नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. यावर्षी फार मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागांमध्ये घड कमी आहेत. बऱ्याच बागांमध्ये प्रतिवेल पाच घड, सात घड, दहा घड, बारा घड, पंधरा घड असे घडसंख्या आहे आणि अशा घडसंख्येतून पूर्ण वजन मिळवणं अवघड. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडं एक पर्याय जो दाभोळकर प्रयोग परिवाराने काही वर्षापूर्वी अभ्यास करून एक प्रयोग परिवारातील शेतकरी आनंद तिडके यांनी जे काही प्रयोग केले आहेत आणि त्याचा फायदा गेले काही वर्ष ज्या बागा कमी येत आहेत, ज्यांच्यात घडसंख्या कमी आहे, त्या घडांचा आकार दीडपट ते दुप्पट करून वजन जे काही मिळणार आहे त्याच्यात दुप्पट वजन मिळवून आपल्याला त्याचा फायदा घेता येतो. समजा प्रतिवेल आपण कमीत कमी सहा घड जर धरले आणि ते जर छोटे असले तर त्याचं वजन दोनशे ग्रॅम किंवा अडीचशे ग्रॅम एक घड, असे सहा घड म्हणजे दीड किलो वजन होईल. तेच जर वजन तीन किलो झालं, डबल वाढलं तर रेट डबल होईल. ज्या ठिकाणी झाडाला दहा घड आहेत त्या ठिकाणी घड आहे तसंच जर वाढून दिलं तर त्याचं वजन अडीच किलो होईल आणि ते जर डबल मोठे करून घेतले तर त्याचं वजन दहा किलो होईल. म्हणजे दुप्पट आपल्याला वजन मिळतं आहे. त्याचबरोबर ह्या वर्षीचा विचार करता संपूर्ण महाराष्ट्रातील द्राक्षपट्ट्यामध्ये जे काही द्राक्ष बागेचं चित्र आहे याचा विचार करता दरवर्षी जे द्राक्षाचं उत्पादन येतं त्याच्या तीस टक्केच उत्पादन येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे किंवा याच्यापेक्षा वेगळं चित्र नसेल. या कारणामुळं लोकलचा द्राक्षाचा भाव हा शंभर रुपयापासून सुरू होईल असा एक अंदाज आहे आणि एक्सपोर्टच्या रेटमध्ये सुद्धा चांगलीच वाढ राहणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण खचून न जाता आहे तेवढे घड दुप्पट मोठे करून आणि त्याचा त्या घडांना दुप्पट भाव मिळेल असा एक आपण आज डोळ्यासमोर ठेवून जर कामाला लागलं तर निश्चितच पानही चांगले राहतील पुढच्या वर्षी बाग येण्याकरता आणि यावर्षीचा काही ठिकाणी खर्च भरून निघेल, काही ठिकाणी चांगले पैसे होऊ शकतात. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण घडाचा आकार दुप्पट करण्याकरता काय केलं पाहिजे हे समजून घेऊ. तर घडाचा आकार दुप्पट करण्याकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला बागेतील फूट ही जी फूट दिसते याप्रमाणे याप्रमाणे एवढ्या उंचीची फूट असेल आणि असा समोर घड असेल तर अशा वेळेस व्हरायटी थॉम्सन असेल, सुधाकर असेल, नाना पर्पल, जम्बो किंवा यासारख्या ब्लॅक आणि गोल व्हरायटी असतील तर दहा पी पी एमचा जी एचा डीप घ्यायचा आहे या अवस्थेमध्ये. आता इथं हे जे घड दिसतोय हा ह्या घडाच्या अवस्थेत हा शेंडा आहे पुढे, तर डीप घेताना जर आपल्याला हा शेंडा जरी डब्यात बुडवावा लागला तरी कुठलीही हरकत नाही, त्याचा फायदाच होईल. नुसता घड बुडवणं अवघड आहे म्हणून शेंडाच बुडवायचा. अशा रीतीने एक डीप घ्यायची आहे. तिथं जर लांब व्हरायटी असतील, अनुष्का किंवा आर के किंवा एस एस एन सारख्या व्हरायटी असतील तर तो डीप जो आहे तो साडेसात पी पी एमचा ह्या स्टेजला घ्यायचा आहे. आणि आपल्याकडं जर माणसं उपलब्ध नसतील तर या स्टेजला जी एचं प्रमाण जे पी पी एमचं आहे तेच ठेवून, म्हणजे लांब व्हरायटीला साडेसात पी पी एम आणि इतर व्हरायट्यांना दहा पी पी एम असं ठेवून उलटा पालटा जी एचा फवारा मारायचा आहे. म्हणजे ज्या ओळीतून आपण फवारा मारीत जातो त्याच ओळीत पुन्हा मारीत यायचा आहे. एकरी चारशे लिटरऐवजी एकरी आठशे लिटर फवारणी संध्याकाळच्या वेळेस आणि त्यामध्ये सुपर स्प्रेडर प्रति दोनशे लिटरला तीस मिली टाकून एकरी आठशे लिटरचा असा फवारा गच्च डिपिंग केल्यासारखा या स्टेजला, म्हणजे ही चार इंचाची स्टेज आहे, या स्टेजला घ्यायचा आहे. त्यानंतर जेव्हा ही फूट नऊ इंच येईल, ही फूट जेव्हा नऊ इंच येईल त्यावेळेस नाना पर्पल, जम्बो यासारख्या ज्या व्हरायटी आहेत, शरद सीडलेस या तीन व्हरायटी ज्या आहेत त्यांना पस्तीस पी पी एमचा जी एचा डीप घ्यायचा आहे पुन्हा दुसरा. आणि इतर ज्या थॉम्सन किंवा तत्सम व्हरायटी आहेत त्यांना तीस पी पी एमचा जी एचा डीप घ्यायचा आहे. काही ठिकाणी हा डीप पन्नास पी पी एमपर्यंतसुद्धा चालतो, जिथं जी ए कमी लागतो तिथं किंवा कमी लागू होतो त्या ठिकाणी हा पस्तीसऐवजी पन्नासपर्यंतसुद्धा जाऊ शकता. यामुळं कुठेही घड वाकडा होणार नाही. उलट पक्षी ज्यावेळेस आपण हा जी एचा स्प्रे लेट करतो, चोवीसाव्या दिवशी स्प्रे किंवा डिपिंग करतो चोवीसाव्या सव्वीसाव्या दिवशी, त्यावेळेस घड वाकडे होण्याची शक्यता असते. चोवीस सव्वीसऐवजी अठ्ठावीस तिसाव्या दिवशी जेव्हा करतो तेव्हा नक्कीच घड वाकडे होतात. एवढा जी ए त्यावेळेस चालणारही नाही. हा एवढ्या प्रमाणात जी ए द्यायचा असेल तर फूट नऊ इंच असतानाच दुसरं डीप किंवा एकरी आठशे लिटर उलटा पालटा स्प्रे याप्रमाणे हे दोन स्प्रे किंवा ह्या दोन डीप केला डीप केलं तर जास्त फायदेशीर. तर निश्चितच आपल्याला घडाचा आकार हा दुप्पट मिळतो. तो कसा? तर घडाचा दांडा लांबल्यामुळं पुढे आपण जेव्हा थिनिंग करतो त्या थिनिंगमध्ये आपल्याला जे मणी काढून टाकावं लागतात, घडातील मणी कमी करावं लागतात, ते मणी कमी न करता घडाचा दांडा लांबल्यामुळं आहे त्याच्यापैकी सत्तर टक्क्यापर्यंतचे मणी तसेच ठेवून मणी संख्या वाढवून घडाचा दांडा लांबवून आपल्याला घडाचं दुप्पट वजन मिळतं. यासारखे जे काही प्रयोग आहे गेल्या दोन तीन वर्षात ज्या प्लॉटमध्ये माल कमी येतो त्या त्या प्लॉटमध्ये हे केलेले आहेत. हे संपूर्ण सिद्ध झालेले प्रयोग आहेत. याप्रमाणे आपण आपल्या बागेमध्ये करायला कुठलीही हरकत नाही. फक्त सांगितलेलं जी एचं प्रमाण आणि सांगितलेली स्टेज ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्याप्रमाणेच केली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.